एक ब्रेकिंग न्यूज आहे. नीट पेपरमधील गैरप्रकाराविरोधात युवक काँग्रेसच्या वतीने एल्गार मोर्चा काढण्यात आला. नांदेडमध्ये भाग्यनगर ते ITI पर्यंत हा मोर्चा निघालेला आहे. नीटची तयारी करणारे हजारो विद्यार्थी या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. दरम्यान नीटची परीक्षा पुन्हा घेण्यात यावी अशी मागणी या आंदोलकांनी केलेली आहे. तर आपण पाहतो या मुलांच्या हातामध्ये बोर्ड सुद्धा आहेत. नीट परीक्षेमध्ये घोटाळा झालेला आहे आणि या संदर्भात आता नांदेडमध्ये विद्यार्थ्यांनी एल्गार पुकारलेला आहे. युवक काँग्रेसच्या वतीने एल्गार मोर्चा काढण्यात आलेला आहे.
सावकाश इथं खड्डा आहे. रस्त्यावर विनंती करतो, एनटीए जसा खड्डा आयुष्यात केला तसा रस्त्यात पण आहे. सावकाश या. एनटीए आपल्या आयुष्यात खड्डा केला, त्यांच्या रस्त्यात खड्डा. सर्व विद्यार्थी युवक काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो. नीटची परीक्षा परीक्षा रद्द झालीच पाहिजे. भारत माता की. फरक पडणार आहे.
पैशावाल्यांचा विचार नाही करू शकत ना. ज्यांच्याजवळ पैसे नाही आहेत पण त्याच्याजवळ बुद्धी आहे ना. तुम्ही परीक्षा अशी घेणार का? पैशानुसार तुम्ही परीक्षा घेता. मग गरीब लेकरं मरायचे, त्यांचे मायबाप मरायचे, कष्ट करून मरायचं आणि दुसरे आयतं बसणार, पॉलिटिक्सचे, काळ्या धंद्याचे सगळे पैसे घेणार आणि पैशाने डॉक्टरची सीट विकत घेणार. आणि ज्यांनी दिवस रात्र स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या डोक्याने त्यांच्या मागे कितीतरी लाखो शिक्षकांनी मेहनत केलेली असते, त्या लेकरांनी मेहनत केलेली असते, ती सगळी वाया जाणार. याला काही अर्थ आहे का?